लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
मला काम आहे बरं का, मी बाहेर जाणार आहे, मला आता वेळ नाही.
अहो तुम्ही तुमच्यावर घेऊन जा बरं त्याला, अजून माझं लय आवरायचं राहिलंय.
हा हॅलो, बरोबर, आलो आलो आलो, 5 मिनिटात आलो.
चल चल लवकर लवकर यायचंय परत मला.
मला मॅगी, कुरकुरे, बिस्किट आणि
हा हा बस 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 बाई, तुझी तर यादी संपता संपत नाही कधीच, खरंच ना.
वही एवढं पाहिजे मला.
श्री, अगं बाई, श्री एकटाच बसलाय. श्री एकटाच आहेस तू? काय करतोय? चल आपण चॉकलेट आणा, मी दुकानाला चालली. चल आपण दोघं चॉकलेट आणू. चल जान्हवी दीदी सोबत चॉकलेट कॅडबरी घेऊन येऊ. चल चला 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 चला.
अगं थांब, त्याच्या मम्मीला तर विचारू दे.
अगं त्याची मम्मी बाहेर असतो, आपण जाऊन येऊ दुकानात ना. चल.
झाली का ग कामावरून तुझी?
झाले ते आताच,
पोरग कुठे आहे?
त्या बाप्पांनी नेलं या.
उशीर झाला नाही मला दिसा नाही. बाहेर घेऊन गेलाय तो.
हा बाहेर घेऊन गेले तर आणतील फिरून.
काय ना घेऊन यायला सांगितलं का पोराला?
हो.
भाजीला बी काहीतरी आण म्हणायचं ना.
हे वाडा, चला जेवायला.
पोरग कुठे ठेवलंय? पोरग?
पोरग इथंच होतं की पोरग.
अरे असं काय बोलतोय तू, पोरग इथंच होतं की. तिला विचारलं तर म्हणती पोरग घेऊन गेलाय तू.
अरे मी गेलो तो इथंच खेळत होतं, मला फोन आला, मी अर्जंट म्हणून त्याच्यामुळे मी गेलो बाहेर.
ए पोरग कुठे आहे ग?
ओ कुठे आहे पोरग, खरं सांगा.
अरे तुम्ही घरात आणि तुम्ही एकमेकाला विचारताय, काय चेष्टा लावली ही?
तुम्ही आमची नका चेष्टा करू, खरं सांगा का दिलं कुठल्या मित्राकड?
कसं ठेवून येईन मी पोराला? आणि मी बाहेर माझ्या महत्वाच्या कामाने गेलो होतो, मी कसं इथं करीन?
अरे खरं सांग बाबा, तासभर झालं पोरग नाही.
तुम्ही आता मला म्हणताय का पोरग नाही म्हणल्यावर मला एखाद्याने फोन नाही करावा का?
पोरग कुठं आहे ग?
तुम्ही अजून विचारते पोरग कुठं या.
प्रत्येकाला एक एक सेपरेट फोन घेऊन दिला का? झक मारायला फोन घेऊन दिला का?
मी तुला विचारती पोरग कुठं आहे मला सांग.
ओ खरं सांगा की जास्त नका करू.
तुला अर्धा तास झालं मगाशी पण विचारलं होतं तर म्हणली ती घेऊन गेल्या तरी. तुला कळत नाही का फोन लावून विचारायचं?
त्यांनी घेऊन, ओ खरं सांगा की.
म्हणजे ही दार तासभर झालं उघडच आहे म्हणायचं.
हा उघडच आहे दार.
हा
मी कपडे धुत होती, हिचं तिथं काय चाललं होतं.
नाही का तुम्हाला झोडावा मग आता? एका पोराला तुम्हाला नीटनाटकं लक्ष नाही देता आलं का? हा
रडायचं बंद करते, पोरग कुठं आहे ती बघ आधी.
चला आता आपण शोधू कुठेतरी.
हा तेवढंच धंदे करतो मी.
माझं मला नातू पाहिजे, मला दुसरं काय माहित नाही.
तू नको काळजी करू, मी बघतो काहीतरी. हिला पोरगा तुम्हाला नीटनाटकं सांभाळता येत नाही.
तर मी बी आली.
सांगितलं ना मला मगाशी
तू कुठं येती? इथं बघ कोणाकडच्या कोणाच्या घरी तरी, मी बघतो बाहेर जाऊन.
पोरग पाहिजे मला, दुसरं काय नका बघ सांगू आता. आता कुठं पोरग शोधत असतील, कुठं नाही, पोरग कुठं गेलं कुठं नाही, कुणी उचलून नेलं का काय केलं देवा. घावलं कर. हा
पोरग कोणी नेल्यावर कोण आणून देणार आहे पोरग? हा
तुम्ही शोधलं ना पण इकडं तिकडं?
सगळीकडे बघितलं, एक आळीचं एक घर सुद्धा नाही सोडलं, एक कोपरा सुद्धा नाही सोडला, सगळीकडे हुडकून आलं.
हिला काय कळत नाही ना. आता कुठं बघायचं कुठं पोरग ती सांग मला.
अरे पण असं कुठं असतं का का? तुम्ही दार उघडं ठेवलंय, पोरगा खेळताय बाहेर, तुमचं ध्यान द्यायचं काम आहे का नाही बरं?
मी घरात तिकडं काम करत होती.
हिला या नाटाफाटा सोडून दुसरं काय सुचतच नाही. पोराचं संपला विषय, काय बघायलाच नको.
मला माझा नातू पाहिजे रे, मला फक्त एवढंच माहितीये, मला दुसरं काहीच माहिती नाही.
मलाच कुठून बुद्धी सुचली आणि मी गेलो बाहेर. इथून हलायलाच नव्हतं पाहिजे होतं मी. कुठून शोधायचं एवढं एवढं पोरग?
आता बघ की तू कुठं शोधायचं, मला माझा नातू पाहिजे लय, एवढंच मला माहितीये.
मला मी बस वाटत, बस सगळ्यांना विचारलं, सगळीकडे बघितलं, कोण देणार आहे आम्ही?
देवा परमेश्वरा, कुठं र बघायचं आता ही पोरग कुठं गेला असल? हा
अजून कवाच कुठं जात नाही पोरग.
लक्ष नाही तुमच्या दोघांचं बी अजिबात. वाईच मी इकडं तिकडं गुतली की त्या पोरग सोडते ती मोकळं. आता रडून येणार आहे का काय करायचं?
मी जातो पोलीस स्टेशनला सांगून येतो.
जा जा.
2 तास होऊन गेले, पोरग नाही आपलं एवढं.
आता 2 तासात लगेच ती तरी शोधणार आहे ती का?
हिला हिला काय समजत नाही ना, अकलीचा भाग नाही ना अजिबात. हा मला सांगायचं ना, त्या कामाचा मी जपना केला असता. बसली तिथं नटतच आरशाच्या पुढे उभा राहून. हा आणि तुला बी एवढं अर्जंट काम होतं का?
मला काय माहित माझ्या माग पोरग येईल का असं दारापर्यंत.
तुम्ही पोलीस कंप्लेंट करा.
हा ऐकते जा आता, पोलीस कंप्लेंट करा. मला माझा फक्त नातू पाहिजेलय, मला दुसरं काय माहित नाही. माझा मला वंशाचा दिवा पाहिजेलय. तुम्ही दुसरं काय सांगायचं नाही मला दोघांनी.
मी काय करतो, पहिल्यांदा पोलीस स्टेशनला जातो आता. मला काय दम नाही निघायचा, मी बघतो काहीतरी करून.
बस इथं निघाला पोलीस स्टेशनला.
अरे देऊ दे मला कंप्लेंट, तू नको माझ्या बाय बाय डोकं हालायला लागले आता.
इथं बस, इथं इथं बस.
आता मग कसं शोधायचं? जाऊ दे की.
आली ना अक्कल तुला? तुला अक्कल आली ना? पोरग नसल्यावर कसं होतं ती?
हे बघ, ह्याला त्याला बोलून आता उपयोग नाहीये, आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. पोलीस स्टेशनला गेल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. ते निदान शोधते तरी कुठंतरी.
कुठं तरी शोधायचं काय नाही, पोरग हाय इथंच, टेन्शन घेऊ नको. पण हिला हिला अक्कल यावी म्हणून मी पण थांबवून ठेवलंय थोडा वेळ.
कुठं आहे पोरग? पोरग कुठं आहे?
हाय घरात. आश्लेषा,
यो काय वाजतंय रे, काय वाजतंय
कोण आलंय का आता? ही एक पोर एक कुठं गेलं या?
आई?
अगं पोरग घेऊन तो गेलती काय?
अहो त्याला चल हिथंच एकटंच खेळत होतं, म्हणलं चल चॉकलेट घेऊन येऊ, दुकानाला चालली होती इथं.
रडलाय किती त्यो.
ठीक आहे, आता येताना त्याच्या डोळ्यात काहीतरी गेलं.
अरे नाही होय, आता ती दोघं बसले ती हुडकत तिकडं.
चला येऊ का?
ये इकडं, तू इकडे ये जरा. अगं तू कुशाल पोराला किती उशीर झालं घेऊन गेली, तुला कळतं का नाही? हा
अहो ताई, मी दुकानला झाली होती हिला खायला आणाय, आणि ते एकटंच खेळत बाहेर बसलं होतं, ताई पण दिसत नव्हती मला म्हणून.
अगं पण सांगून जायचं ना तो.
हा मग ताई म्हणलं जाऊ दे 5 मिनिटात जाऊन येईल म्हणलं लगेच. कसलं काय तिथं ते ताई आल्या तिथंच माझा वेळ त्यांनी घेतला.
अगं तासभर झालं पोरग नाही इथं, आम्ही किती उशीर झालं शोधतोय, तुला काय कळतं का नाही? हा आता गेली ती पोराला शोधती इकडं तिकडं.
आता कुठे गेलेत ते?
आता शोधू दे जरा.
फोन तरी करा की.
नाही शोधू दे जरा, फोन नाही करायचा त्यांना बी कळू दे दोघाला बी पोरावर कसं लक्ष ठेवायचं असतं ती. जरा मी इकडं तिकडं गेली की ह्यांचं लक्षच नसतं. हिनी म्हणायचं हाय त्याच्याकडं आणि त्यांनी म्हणायचं हाय त्याच्याकडं.
मग ह्याच गपलतीत बघा मला घावलं ते.
गपलतीत नाही तो, चांगली त्यांची मजा केली आता दम. ही गेली ती पोरगा घेऊन.
अयो माझं पोरग.
कळलं ना आता जरा पोरावर लक्ष ठेवायचं.
पण तू कशाला अशी घेऊन गेलती?
अहो तुम्ही एकट्याला सोडलं होतं, एकटंच खेळत होतं, तू पण दिसली नाहीस मला. मग गेली घेऊन मी दुकानला तिला पोरी सोबत चॉकलेट आणायला.
अरे आमचं इथं काय झालं, तुम्ही गेले घेऊन, पण सांगायला नको का?
तुम्ही हाय का कोण जाग्यावर सांगायला?
आई सांगून जायचं की असं असं करतात हे तर माणसाचं काळीज पर तुटून गेलं की.
अगं पण आम्ही 4-4 5-5 सांभाळले ती, पण असं नाही
आहे
नाही नाही
तुला एक सांभाळायचं होय ना या. आ
नाही.
एकच आहे कसं तरी देवाच्या कृपा ती दिलेल्या या, आणि वरनं तुम्ही कुठं बी टाकून फिरताय का?
हं?
ही असलं ते आधाळा कारभार झालाय सगळा. मी गेलो बाहेर, मला अर्जंट फोन आला म्हणून, आणि ह्यांना वाटलं माझ्याकडे पोरग आहे आणि मला वाटलं इथं घरीच पोरग आहे. हा
आता येईल की तिच्या चांगल्या डोक्यात प्रकाश पडला असेल की पोराला कुठं सोडायचं नाही ती.
नाही बाबा, इथनं पुढं काम राहिलं तरी चालेल.
काय करत होती अशी?
अरे असं कोणतं घर हुडकायचं राहिलं, सगळीकडे हुडकलं आणि तुम्ही कुठं इथं गेला असता या दुकानात.
हो इथंच होतो.
असं कुठं असतं का का तुम्ही? आणि मम्मी तो तरी सांगावं नाही का? हा एवढा वेळ आमची परीक्षा बघितली सगळी.
कळू दे ना तिला बी, कळू दे ना जरा, आणि तुला बी कळू दे, म्हणजे
काय कळायचं राहिलंय?
मी काय केलं आता?
तुझ्या लक्षात बसल ना चांगलं.
म्हणजे तुमच्या दोघींच्या ह्याच्यात ह्याला शिकू देत त्याला शिकू देत, माझंच असं झालंय, गव्हाबरोबर खडे पिसले जातात.
अरे जबाबदारी एकाचीच नसते लेकराची, एवढं ध्यानात ठेव.
माझी काय चुकी ह्याच्यात आता?
तुझी बी चुकी आहे, बापानी पण थोडं लक्ष दिलंच पाहिजे.
तुम्हाला सांगितलं.
तुझं काम होतं जातानी सांगून जायचं काम होतं, मला तरी निदान म्हणायचं मी चाललोय ग पोरग बघ.
हा ना, निदान तुम्ही चालले तर पोरग आईकडे तरी द्यायचं ना, आई मी बाहेर चाललोय पोरग घ्या तुम्ही.
बघ बाहेरच्या तिला अजून लेकरं नाही ती तर वरती सांगायला लागले.
बघितलं ना, एकाची सुद्धा माझ्या पुढे बोलायची ताकद नसती. तुझ्या चुकीमुळे ना सगळे तोंड उचका लागले माझ्या पुढं.
आणि हिला काय एवढं घरातल्या कामात अडकती ही बाई जरा,
काम कुठले आले घरात, कुठं काम येत? नुसतं आपलं स्वयंपाक धुणं झालं, काय काम आहे यांना घरात?
मग त्याच्यात पोराला बघायचं ना थोडस.
आणि त्यात बी यांना वाटत नवऱ्याने पोरं सांभाळावा.
तुमच्या दोघां.
आता काय नवऱ्याने काम बघायची का पोरं सांभाळायची?
अरे सांभाळायचं नाही पण जरा लक्ष ठेवलं पाहिजे ना.
असू द्या, चांगलं घडलं ना कळलं. आता इथून पुढं दार पहिलं लावून जात जाईन मी माझं, आणि चलू द्या तुमचा सावळा गोंधळ, मला जाऊ द्या आता, माझे काम बघू द्या.